मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, खरं तर सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण असतो? आपल्या समोर श्रीमंतीची व्याख्या कशी आपण करत असतो? ज्याच्याकडे खूप मुबलक प्रमाणामध्ये धनसंचय आहे, पैसा आहे, सोने आहे, जमीन आहे, घरदार आहे, तेही उत्तम उत्तम, तर अशा व्यक्तीला आपण श्रीमंत समजत असतो. पण खरे तर श्रीमंत हे कोणाला म्हणावे किंवा काय त्याच्याकडे असले तर तो सर्वात श्रीमंत व्यक्ती असतो. आणि गरीबही व्यक्ती हा श्रीमंत याच गोष्टीने आपण समजू शकतो. म्हणजे श्रीमंत व्यक्तीची श्रीमंती ही डोळ्यासमोर आपल्याला दिसत असली तर तो व्यक्ती आपल्याला श्रीमंत वाटत असतो, भासत असतो. आणि गरीब व्यक्तीकडे काही नाही म्हणून त्याला आपण गरीब म्हणत असतो. पण कोणत्या व्यक्तीमध्ये खरी श्रीमंती दडलेली आहे ते काही गोष्टीवरून आपण लक्षात घेऊ शकतो. मित्रांनो, सर्वात मोठी संपत्ती आहे ते म्हणजे आपले हसणे. आपण दुसऱ्यांना काही देऊ शकत नाही, म्हणजे गरीब व्यक्ती असेल तर तो इतरांना काही देऊ शकत नाही, पण त्याचे एक हसू हे इतरांना खूप चांगल्या पद्धतीने हसवू शकते. म्हणजेच तो एका गोष्टींनी दुसऱ्याला ती गोष्ट देऊ शकतो. ही त्या पद्धतीने त्या गोष्टीवरून श्रीमंत तोच व्यक्ती समजावा. मित्रांनो, आपल्याकडे खूप मोठा वेळ आहे, तर वेळ आपल्यातील दुसऱ्यांना देणं किंवा त्या प्रसंगी मदत करणं म्हणजे वेळ आपल्याकडे आहे आणि तो दुसऱ्यांना आपण देतो आहे, तर ती त्या व्यक्तीची श्रीमंती समजावी. मित्रांनो, दुसऱ्यांना समजून घेणं म्हणजे करुणा करणं, दयाभाव दाखवणं ही सुद्धा या श्रीमंतीमधला घटक आहे. दुसऱ्यांवर दया दाखवणं, दुसऱ्यांची मदत करणं, दुसऱ्यांवर प्रेम करणं हे जर आपण दुसऱ्यांसाठी देऊ शकलो तर नक्की देत आहे म्हणून ती गरीब व्यक्तीची सुद्धा श्रीमंतीच होऊन जाईल. मित्रांनो, प्रेम, वेळ, एक हसणे, करुणा या गोष्टी कोणातही असेल तर नक्कीच तो व्यक्ती श्रीमंत हा समजावा. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.